माझी जनता अगोदर आणि त्याच्यानंतर माझं कुटुंब आणि माझं आयुष्येने आपल्या सर्वांची सेवा केली महाविकास आघाडी आपल्याला अधिकृतपणे उमेदवारी घोषित करेल असं सर्वांना तुमच्यासारख्या सारख्या तळागाळातल्या मतदारांना वाटत होत पण परिस्थिती अशी निर्माण झाली की महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे दोन दोन दू, उमेदवार झाले आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी पक्ष असेल काँग्रेसचे काही पदाधिकारी असतील त्यांनी आपल्याला तात्तीन मदत केलेली आहे रासोप आहे मनसे आहे एम आहे यमा बहुजन वंचित आघाडी आहे राजू शेट्टींचा पक्ष आहे आणि जवळजवळ या आ, आ, विविध सामाजिक संघटना आहेत बुद्ध भीमराज सामाजिक संघटना आहे मोलार समाजाची संघटना आहे गाडीवाल्यांची संघटना आहे अतुल मालकाने आपल्याला पाठिंबा दिला विजय राऊत म्हणजे मुकेकच्या क्षणी आपल्या पक्षामध्ये आले सुदर्शन गेरडे आपल्या पक्षामध्ये आले अशा बऱ्याचशा लोकांनी उघडपणे मदत केली आणि कितीतरी अदृश्यपणे राहून कितीतरी लोकांनी आपल्याला मदत केलेली आहे हे का सांगतोय तुमच्या गावातल्या बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे पण ते तुम्हाला माहीत नाही विजय साजरा करत असताना आपण चुकीच्या पद्धतीने कोणाला तरी त्रास होईल याची काळजी घेणं गरजेचं आहे बाबासाहेबांनी पंचावन्न वर्ष या तालुक्याचा आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना कदापिही कोणाला त्रास होणार नाही याच्या अगोदर काळजी घेतली हा आपला पाच मोठा विजय आहे आणि हा विजय आपल्याला पचवता आला पाहिजे निश्चितपणे आपण सर्वजण विजय साजरा करत असताना ज्या ज्या गावामध्ये समजा आता वासुद असेल किंवा कडलास असेल किंवा कमलापूर असेल जवळची गाव घेतोय किंवा कोळा असेल ज्या गावामध्ये कुठे पन्नास नीड आहे कुठे शंभरच आहे कुठे पाचशेच आहे कुठे बाराशेचा आहे जेवढा आकडा आहे आपल्या मतदानाच्या नीटचा झाडे आपण त्या गावामध्ये लावून एक ज्यावेळेस अर्ज भरला त्यावेळेस अर्ज भरण्यापूर्वी आणि अर्ज भरल्यानंतर सात आठ दिवस हो की तालुक्यातली पक्षाची ज्येष्ठ मंडळी विचार मंथन करत होती की हा एवढा मोठा खर्च या निवडणुकीचा आणि कशा पद्धतीने आपल्याला तो फोलवणार आपल्या पक्ष गरीब आहे पक्षाकडून निधी येत नाही पण आम्हाला खात्री होती विश्वास होता सोमक्यातला एक लहान मुलगा आहे सातवीचा गणेश माळी नावाचा आमचा सहकार्य त्याच्या सातवीच्या मुलाने मागच्या तीन वर्षाची जी काही हो आर्थिक साठवण होती त्याची कुंजी होती ती आम्हाला आबासाहेबांचा विचार विकवण्यासाठी आणि साडेसहा सहा वाजल्यापासून नऊ दहा वाजेपर्यंत या मतदारसंघातल्या आणि मतदारसंघाच्या बाहेरच्या बऱ्याचशा आबासाहेबांवरती प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी स्वतःची कुणी मका विकली कोणी मिरच्या विकल्या अशा पद्धतीनं स्वतःच जे काही पिकवलेलं धान्य आहे ते विकून पाचशे शंभर हजार पाच हजार अशा पद्धतीने मदत काही लोकांनी हो नेंद्र हो विकली काही लोकांनी शर्ड विकली हो म्हणजे एवढा स्वतःच्या कुटुंबाचा संसाराचा विचार न करता हा पक्ष हा विचार घेतला पाहिजे याच्यासाठी रात्री दिवस तुम्ही झटलेला आहात यामध्ये तरुण आहे मध्यम वयाची लोक आहात ज्येष्ठ म्हणजे विशेष करून या महिला माता भगिनींच मनापासून अंत्यगणपूर्वक कारण फक्त पंचावन्न वर्षात म्हणजे मी ऐकतोय कारण मी नवीन आहे पंचावन्न वर्षात जेवढ्या तात्तीनं ऍक्टिव्हपणे महिला खेळत होत्या त्याच्यात काही कठीण ज्या वेळेस अडचणीचा का होता त्यावेळेस तुम्ही घरदार सोडून मुलं बाळ सोडून महिना भर तुम्ही पक्षासाठी आणि सा, विचार टिकला पाहिजे कष्ट आहे स्वर्गीय साडेतीन वर्ष झाली आपण हा ही लढाई आपली स्वाभिमानी विचाराची लढाई होती आणि ते टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आज त्या मतदारसंघावर लाल बावटा फडकताना माझा मन भरून येत की ज्या तळागरातल्या लोकांना सेवा केली आहे साहेबांच्या बाबासाहेबांच्या निधनानंतर ज्या माणसाने तीन तीन चार चार पिढ्यांची सेवा केली त्या माणसाला हावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी तुम्ही घराघराचा विचार न करता रात्रंदिवस मागचा एक महिना तुम्ही पळाला कष्ट घेतलं तर हे सर्व श्रेय हा विजय तुम्हाला सर्वांना समर्पित करतो आणि आजपासून आतापासून आम्ही आता थोड्या वेळ सर्टिफिकेट घेतोय तुम्ही सर्वजण आमदार आहात जीवात जीव असेपर्यंत ज्या ज्या लोकांनी आपल्या या विजयासाठी कष्ट घेतले डिरेक्टली इनडिरेक्टली त्या सर्वांना आम्ही अंतर देणार नाही हा विश्वास देतो आणि आता मी अधिकाऱ्यांकडे जाणार आहे त्यांना